रेडीमेड लेडी ड्रेस फक्त 500 रुपये. रेडीमेड लेडी ड्रेस फक्त 500 रुपये.
बघ कसला ते ड्रेस.
हे बघा.
जरा कमी करा की अहो, 500 रुपये लय सांगताय.
अहो, काय लय सांगतो, कंपनीनं बघा फिक्स 500 रुपये रेट दिला याचा. आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला एक गिफ्ट पण मिळणार आहे.
गिफ्ट?
मग.
गिफ्ट जर नाही मिळालं तर?
गिफ्ट 100% मिळणार आणि जर नाही मिळाले तर मी तुम्हाला 1000 रुपये देतो माझ.
खरं काय?
मग.
मग द्या एक द्या. काय, तुम्ही पण घ्या की.
नको बाय मला, तुझी तू घे. आणि गिफ्ट हाय हाय म्हणजे ते गिफ्ट मिळत नाही काय नाही तर बघू तू तर घे, बघूया मग.
काय करू, देऊ का तुम्हाला?
द्या मला.
रुको जरा, सबर करो.
हो का, मोबाईल गिफ्ट मिळालाय बघा तुम्हाला, हे बघा.
हो का ताई, मोबाईल गिफ्ट मिळालाय मला. घ्या की, मोबाईल मिळाला मला. घ्या तुम्ही पण एक. दुखायला लागतंय.
बर बर, द्या मला एक.
बरं, 500 रुपये द्या.
बर बर, ठीक आहे.
हो का, तुम्हाला स्टीलच्या भांड्या सेट लागलाय बघा.
अरे देवा, ही लागलंय ही भांडी तर घरात ढीगभर आहे की, कशाला पाहिजे ही भांडी? त्यापेक्षा मोबाईल मिळाला असता बरं झालं असतं की. भांडी काय नाही ती घरात? आता ही बदलून मिळत नाही का?
बदलून पाहिजे बे.
हा.
बरं बरं, ठीक आहे. तुम्हाला भांडी नको असली तर मग मोबाईल देतो की तुम्हाला.
मग चालतंय, मोबाईल द्या.
बरं बरं, ठीक आहे.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रुको जरा, सबर करो.